नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शिरोळ तालुक्यातील नांदणी इथल्या जिनसेन भट्टारक पट्टाचार्य मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीला पेटा संस्थेच्या तक्रारीवरून उच्च न्यायालयाने प्राणी हक्क संरक्षण कायद्याचा आधार घेत गुजरात राज्यातील जामनगर इथल्या वनतारा हत्ती केंद्रात पाठवण्याचा आदेश देऊन हस्तांतर प्रक्रिया पूर्ण केली आहे. महाराष्ट्रासह कर्नाटकातील जनतेचे या महादेवी हत्तीणीशी भावनिक नाते आहे. त्यामुळे लाखो लोकांच्या भावना दुखावल्या आहेत. केंद्र आणि राज्य सरकारने यामध्ये लक्ष घालून तो हत्ती परत नांदणी मठाकडे सुपूर्द करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. पेटा संस्थेने केलेली तक्रार चुकीची असल्याचे आरोप करत या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आणि महादेवी हत्तीणीला परत मठाकडे सुपूर्द करा या मागणीसाठी हातकणंगले तालुक्यातील रुकडी ग्रामस्थांनी आज गाव बंद ठेवून मूक मोर्चा काढला. या मोर्चाला जैन मंदिरापासून सुरुवात झाली. हा मोर्चा ग्रामपंचायत चावडी चौक, वैरण बाजार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे बाजारपेठेतून चावडी चौकात आला. या ठिकाणी अनेक मान्यवरांनी निषेध व्यक्त केला. महादेवी हत्तीणीला जोपर्यंत नांदणी मठाकडे सोपवत नाही तोपर्यंत आंदोलन चालू ठेवण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. यावेळी रुकडीच्या सरपंच राजश्री रुकडीकर, उपसरपंच मालती इंगळे, पोलीस पाटील कविता कांबळे, विद्या जोग, रुकडी जैन समाजाचे अध्यक्ष रवींद्र डिग्रजे, भगवान जाधव, शीतल खोत, बबलू मकानदार, राजू मुल्लानी, शांतीनाथ कोगनोळे, भारतीय जैन संघटनेचे अभिनंदन खोत, ॲडव्होकेट सुरेश पाटील, शमुवेल लोखंडे, महादेव माळी, अनिकेत देसाई, अमर आठवले, शोभा मगदूम, अनिता डिग्रजे, ज्योती मगदूम, मंगल चिंचवाडे, सरोज खोत, कल्पना देसाई, अश्विनी देसाई यांच्यासह सर्व समाजाचे प्रमुख उपस्थित होते. यावेळी रुकडी व्यापारी असोसिएशनने आपले सर्व व्यवहार बंद ठेवून मूकमोर्चात सहभाग नोंदवला. अत्यावश्यक सेवा आणि शाळा वगळता सर्व व्यवहार दिवसभर ठप्प होते.
नमस्कार, मी राजश्री संतोष रुकडीकर, लोकनियुक्त सरपंच रुकडी. नांदणी गावामधील जो जी माधुरी हत्तीनी वनतारा या जंगलामध्ये नेलेली आहे ती हत्तीने आम्हाला परत मिळावी यासाठी संपूर्ण रुकडी गाव आम्ही आज सात ते पाच हे या वाजेपर्यंत कडकडीत बंद करत आहे. या घटनेचा निषेध म्हणून आज हे रुकडी गाव संपूर्ण दिवस बंद राहील. जोपर्यंत हत्तीने मिळत नाही तोपर्यंत तोपर्यंत हा निषेध चालूच राहील. माननीय खासदार धैर्यशील दादा यांनी देखील तात्काळ या घटनेची गांभीर्याने दखल घेऊन वनताराचे सीईओ यांच्याशी चर्चा करून नांदणी या गावामध्ये ते तात्काळ हजर झाले. या यामधून धैर्यशील दादांच्या मदतीने आपण सर्वांनी सह धैर्यशील दादांना सहकार्य करून नांदणीमधील जी हत्तीने आहे ती तात्काळ आम्हाला सर्वांना मिळावी अशी मी आपल्याला विनंती करते.
खऱ्या अर्थानं गेल्या आठवडाभर जी आपली लाडकी माधुरी हत्ती होतं त्यांच्या सरकारनं किंवा पेटा संस्थेने नेल्यामुळं या ठिकाणी जनउद्रेक या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे ह्या महाराष्ट्रात जो काय उद्रेक झाला त्या माध्यमातून ग्रामीण भागात सुद्धा ह्या ठिकाणी उद्रेक झाला. खऱ्या अर्थानं रुकडी ग्रामपंचायत आणि रुकडीतल्या सर्वच बहुजन समाजाच्या लोकांनी एक दिवस निषेध आणि कडकडीत बंद पाळण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला. खऱ्या अर्थानं या ठिकाणी व्यापारी असले, म्हणजे दिगंबर जैन समाज असले किंवा भागातील सर्व समाजातील लोक, प्रतिष्ठित नागरिक हे या ठिकाणी होते. खासदार धैर्यशील माने दादा यांच्या माध्यमातून पेटाचे जे हे वनताराचे जे सीईओ आहेत त्यांना या ठिकाणी आणून या ठिकाणी हत्ती परत आणण्याचा या ठिकाणी चंगमा केला.
मठातील महादेवी हत्ती ही सोळा वर्षापासून असल्यापासून ती आतापासून त्याची जोपासना या नांदणी मठानं केलेला आहे. आणि त्या हत्तीनीची आज सर्वधर्मीय आमंत्रण, त्या सर्वधर्मियाचं ते हत्तीनीचं आमंत्रण ती स्वीकारतात. पण अशा ह्या माणसाला हत्तीला आज वनताराच्या सा-, सानिध्यातून पेटा ह्या कंपनीनं आज शासनाकडे चुकीची माहिती दिली, त्याबद्दल त्यांचा निषेध पण आम्ही करतो. त्याशिवाय परत नांदणी मिळावी यासाठी रुकडी गावातून आम्ही सर्व ग्रामपंचायत ग्रामपंचायत असो किंवा सर्व नागरिक असो या ज-, जैन धर्माच्या पाठीशी अहोरात्र राहून त्यांच्या आंदोलनाला आम्ही कायमपणे पाठिंबा देऊ. जोपर्यंत हत्ती मिळत नाही, हत्तीने मिळत नाही तोपर्यंत हे आमचं हे आंदोलन चालू राहील.
सर्वांना जय जिनेंद्र. आज रुकडी गावामध्ये महादेवी हत्तीनीच्या महादेवी हत्तीनी परत यावी यासाठी रुकडी गावातील सर्व जैन समाजाने मूकमोर्चा काढून हा हत्तीनीविषयी निषेध व्यक्त केलेला आहे. तसेच गावातील सर्व व्यापारी लोकांनी, ग्रामस्थांनी, ग्रामपंचायतीने आम्हाला सर्व जैन समाजाला पाठिंबा दिला आहे. त्याबद्दल वीर महिला मंडळ जैन समाज यांच्यामार्फत मी सर्वांचे आभार मानते.
आज रुकडी गावामध्ये संपूर्ण सात ते चार पर्यंत रुकडी गाव ब- सगळं बंद म्हणून जाहीर सगळ्यांनी निषेध केलेला आहे. आणि आमच्या माधुरीला की जे पेट्याने नेलेलं आहे ते प्रयत्न आणण्या आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे आणि ह्यो लढा असाच चालू राहणार. यासाठी सर्व ग्रामस्थांनी यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. सर्व समाजाचे तरुण मंडळी सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि ह्या व्यापारी असोसिएशननी बी पाठिंबा दिलेला आहे आणि सगळ्यांनी मिळून हे आम्ही परत माधुरीला आणण्याचा प्रयत्न करणार आहे.
माधुरी हत्तीच्या हत्तीनीला नेण्या नेण्याबद्दल जे सर्वत्र निषेध व्हायला लागला आहे, याच्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच नेते मंडळी एकत्र आले आहेत, त्यामुळे कुठेतरी एक चांगली आशा दिसून येते. यामध्ये महत्त्वाचा एक दुर्लक्षित झालेला प्रश्न मला असा वाटतो की कायदेशीर बाबी ह्याच्यामध्ये फार महत्त्वाच्या आहेत आणि कायदेशीर बाबीचा अभ्यास करायला पाहिजे आणि ह्याच्यासाठी माननीय वकिलांच्या टीमने ह्याच्यात जास्त लक्ष घातलं पाहिजे असं वैयक्तिक माझं मत आहे. सर्वांनी पाठिंबा देऊन आज रुकडी गाव बंद केलेलं आहे. आसपासची सगळी गावं यानंतर बंद होणार आहेत आणि माधुरी हत्तीनीला परत नांदणीमध्ये सुपूर्द करेपर्यंत आमचा लढा असाच चालू राहणार आहे.
नांदणी गावामध्ये जो हत्ती होता तो पेटा या संस्थेनं चुकीची माहिती देऊन तो नेले वनतारामध्ये जे घेऊन गेलेला आहे, त्याच्याशी आमच्या भावना जवळजवळ पस्तीस वर्ष जोडले जोडलेले आहेत. मी बस्तीजवळच मी राहायला असल्यामुळं मी लहानपणापासून त्या हत्तीला बघतो. कधी कुणाला त्रास नसताना स्वतःच्या स्वार्थासाठी एक मोठ्या धनाढ्य व्यापाऱ्यानं चुकीची माहिती कोर्टात देऊन तो हत्ती जो नेलेला आहे, त्यासाठी एक लढा जो सुरू आहे ते ग्रामपंचायत घटक म्हणून मी तुमच्यावर आहेच आहे. तसंच माझा मुस्लिम समाज, माझी बैतुलमाल फाउंडेशन ज्या ज्यावेळी आपण या लढायला तीव्र करणार आहे, मी तुमच्यावर खांद्याला खांद्याला लावून लढण्यास तयार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जैन.
आमच्या सातशे बेचाळीस गावाचं काळीज म्हणजे आमची नांदणी मठातील माधुरी हत्ती. या माधुरी हत्तीला पेटा या संस्थेनं सुप्रीम कोर्टामध्ये खोटी कागदपत्र सादर करून वनतारा या ठिकाणी नेण्याचा जो घाट घातला, त्या घटनेचा आज रुकडीच्या समस्त ग्रामस्थांनी बंद ठेवून निषेध व्यक्त केलेलाच आहे. शिवाय तेलंगणामध्ये कित्येक एकर जंगल या ठिकाणी कोणाच्या तरी घशात घालण्याच्या हेतूनं जा जाळण्यात आलं, तिथले कित्येक वन्यजीव मारले गेले. त्यावेळी ही पेटा संस्था कुठे होती? त्याचबरोबर आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड आजरा या ठिकाणी सुद्धा टस्कर हत्ती, हे टस्कर हत्ती शेतकऱ्यांचं नुकसान करत असतात. यावेळी ही पेटा संस्था कुठे असते हा प्रश्न खरं तर आज त्या या ठिकाणी समाजातल्या त्या माधुरी हत्तीशी नाळ जुळलेल्या कित्येक ग्रामस्थांना या ठिकाणी हा प्रश्न पडलेला असून हा अनुत्तरित आहे. या घटनेचा तीव्र शब्दात रुकडीसी पंचक्रोशीतून निषेध व्यक्त होतेच होतच आहे. ती हत्ती जोपर्यंत आपल्या नांदणी मठामध्ये येत नाही तोपर्यंत हा लढा असंच चालू ठेवण्याचा निर्धार नांदणी मठाशी जोडले गेलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनात आज ठासून भरलेला आहे.
मी वैशाली पाटील रुकडी. माधुरी आमच्या गावात पंचकल्याण पूजेसाठी आली होती, तेव्हापासून आम्हाला तिचा लळा लागलेला होता. त्यामुळे आम्हाला पण तिच्याबद्दल जरा भावनिक भावनिक अटॅचमेंट आहे. त्यामुळे आम्हाला आमचा हत्ती पाहिजे परत.